इझी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत मस्त पांढरी शुभ्र अशी नारळाची वडी आणि मस्त असा गूळ घालून केलेला नारळी भात. चला तर मग झणझणीत आणि चवदार रेसिपी बघण्यासाठी इझी रेसिपीला सबस्क्राईब करा. नारळी भात करायचा आहे म्हणजे नारळ हवाच आणि मी बासमती तांदूळ घेतले आहेत. तुम्ही दुसरे कुठले पण तांदूळ घेतले तरी चालतील. गूळ आणि ड्रायफ्रूट, काजू, मनुके, बदाम, तूप, वेलची. 2 वाटी तांदूळ पाणी घालून स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि 2 तास भिजवून घेतले आहेत. तांदूळ मस्त भिजले आहेत. नारळ पण फोडून घेऊन चांगला किसणीवर किसून घ्यायचा. आता किसून झालेल्या नारळामधले अर्धे खोबरे वेगळे करून अर्ध्या खोबऱ्याचे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून दूध काढून घ्यायचे. आपण भातामध्ये नारळाचे दूध आणि नारळाचा किस टाकणार आहोत. भरपूर नारळाचा किस टाकला तर खूप खोबरे खोबरे होते म्हणून अर्धे दूध काढून घेतलेले आहे. आता सर्व तयारी झाली आहे. आता आपण बनवूया नारळी भात. पहिल्यांदा भिजलेल्या तांदळाचा अर्धा कच्चा असा भात शिजवून घ्यायचा. 2 वाटी तांदूळ आहे तर 8 वाटी पाणी घालून त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातले आहे आणि पाणी छान उकळल्यावर हलक्या हाताने त्यामध्ये भिजवून घेतलेले तांदूळ घातले आहेत. आता तांदूळ 50% शिजवून घ्यायचे. इकडे भात तयार होतोय तोपर्यंत दुसरीकडे आपण खोबरं परतून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये छान असे 2 चमचे तूप घालायचे. तुम्हाला थोडे जास्त घालायचे असले तरी घालू शकता. आणि त्यामध्ये सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट परतून घ्यायचे. काजू, बदाम, मनुके तुपामध्ये परतले आहेत. वेलची पण सोलून घेतलेली आहे. वेलचीचे दाणे घालायचे म्हणजे ते भातामध्ये छान चवदार लागतात. आता खोबरे घालून सर्व छान परतल्यावर त्यामध्ये कापून घेतलेला गूळ घातला आहे आणि स्लो गॅसवर मस्त असे परतून घ्यायचे. सर्व छान मिक्स करून घेतलेले आहे आणि गूळ पण छान विरघळलेला आहे. मस्त असा गूळ विरघळल्यावर त्यामध्ये आपण नारळाचे दूध घालून सर्व छान मिक्स करून घ्यायचे. नारळाचे दूध घालताना गॅस कमी करायचा आणि सर्व चांगले मिक्स करून घ्यायचे. भात पण अर्धा शिजला आहे. आता भातामधले पाणी काढून टाकून मिक्स केलेल्या गुळाच्या आणि नारळाच्या दुधामध्ये भात घालून घ्यायचा. सर्व भात हलक्या हाताने काढून घेऊन कढईमध्ये घालून घेणार आहोत. सर्व भात कढईमध्ये घालून झाला आहे. आता सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचे, नाहीतर अख्खा तांदूळ चुरा होईल. सर्व छान मिक्स झालेले आहे.
आता भातावर झाकण ठेवून 10 मिनटं वाफवून घ्यायचा. 10 मिनिटांनी मस्त असा टेस्टी नारळी भात तयार झाला आहे आणि सुगंध पण छान घरभर पसरला आहे. दिसतोय की नाही छान? वरून थोडेसे खोबरे पेरून तयार झाला आहे आपला नारळी भात.
आता आपण बनवणार आहोत मस्त पांढऱ्या शुभ्र अशा खोबऱ्याच्या वड्या. त्यासाठी साहित्य नारळ, एक अख्खा नारळ असेल तर 200 ग्रॅम साखर, 50 gram milk powder. Milk powder optional आहे, तुम्हाला टाकायची तर टाका, नाही तर थोडे दूध टाका. तूप, वेलची आणि पांढऱ्या व्हायचे आहेत म्हणून ड्रायफ्रूटमध्ये मी काजू घेतलेले आहेत. आता नारळ चांगला विळीवर किसून घ्यायचा, म्हणजे नारळाचे सर्व पांढरा भाग येतो, काळा येत नाही. आता एक पॅन गॅसवर ठेवला आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचे. तूप चांगले गरम झाल्यावर किसून घेतलेले खोबरे पॅनमध्ये घालून घ्यायचे आणि मस्त खोबरे तुपावर परतून घ्यायचे आणि गॅस मात्र कमीच ठेवायचा, नाहीतर खोबरे करपून आपली वडी पांढरी शुभ्र होणार नाही. आता मी खोबऱ्यामध्ये साखर घालून घेतलेली आहे. तुम्हाला गोड कमी जास्त हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही साखर टाकू शकता. खोबरे आणि साखर छान मिक्स करून घ्यायची. थोडे खोबरे सुकेसारखे आहे म्हणून साखर चांगली विरघळत नाही, मग त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून घेणार आहे. या वेळेला तुम्ही मिल्क पावडर नाही टाकणार तर 1 वाटी दूध टाकून छान आटवून घेतली तरी चालेल. मी मिल्क पावडर टाकणार आहे म्हणून थोडे पाणी घातले आहे. आता छान साखर विरघळली आहे, सर्व छान एकजीव झालेले आहे. आता आपण ह्यामध्ये मिल्क पावडर घालून घ्यायची. मिल्क पावडर घालून झाल्यावर सर्व मिश्रण छान असे मिक्स करून घ्यायचे. मस्त सर्व मिक्स करून घेताना गॅस मात्र स्लोच ठेवायचा, कारण आपल्याला आपली वडी एकदम पांढरी शुभ्र झाली पाहिजे, दिसायला पण खूप छान दिसते. सर्व असे छानपैकी मिक्स करून घ्यायचे. आता आपली वडी तयार व्हायला लागलेली आहे.
थोडा छान असा सुगंध येण्यासाठी आपण वेलची पावडर घालून घेणार आहोत. पुन्हा सर्व छान मिक्स करून घ्यायचे. बघा आता मिश्रण कसे चमच्याबरोबर छान फिरत आहे, म्हणजे आपले मिश्रण तयार झाले. 1-2 मिनटं चांगले परतून घेऊन मिश्रण काढून घ्यायचे. थोडेसे काजू बारीक कापून टाकलेले आहेत आणि फळीला आता मस्त तुपाचा हात लावून घ्यायचा. तुम्ही ताटात किंवा ट्रेमध्ये पण सेट केले तरी चालेल. सर्व मिश्रण आता फळीवर काढून घ्यायचे. सर्व मस्त असे स्लो गॅसवर करून घेतल्यामुळे आपले मिश्रण छान असे पांढरे शुभ्र झालेले आहे आणि उलाटण्याच्या साहाय्याने छान असे एकसारखे थापून घ्यायचे. मिश्रण खूप गरम असते म्हणून उलाटण्यानेच थापून घ्यायचे, नाहीतर हाताला भाजू शकते. आणि थोडे कोमट झाल्यावर लगेच सुरीने काप करून घ्यायचे. कडक झाल्यावर कापता येत नाही. सुरीला जर चिटकत असेल तर थोडे सुरीला तूप लावून घ्यायचे आणि सर्व वड्या कापून घ्यायच्या. मस्त अशा सर्व वड्या कापून झालेल्या आहेत. थोड्या वड्या गरम असतानाच वरून छान दिसण्यासाठी मस्त असे बदामाचे 2 तुकडे करून वरून चिटकून घ्यायचे, म्हणजे वड्या छान दिसतात. मस्त अशा तयार झाल्या आहेत आपल्या पांढऱ्या शुभ्र अशा खोबऱ्याच्या वड्या. आता खोबऱ्याचे मिश्रण छान थंड झाल्यावर मस्त अशा वड्या मोकळ्या करून घ्यायच्या. बघा किती छान वड्या तयार झालेल्या आहेत, पटापट अशा निघतायत. आपले मिश्रण छान तयार झाल्यामुळे वड्या पण छान सुक्या झालेल्या आहेत. दिसतायत का नाही छान? आवडल्या की नाही हे कमेंट करून सांगा. हां, आणि जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण वड्या मोकळ्या करून घ्यायच्या. मस्त तयार झाल्या आहेत आपल्या टेस्टी आणि दिसायला पण सुंदर अशा नारळाच्या वड्या. आता आपण नारळी भाताची मूठ पाडून घेणार आहोत. त्यासाठी खोबरं आणि काजूचे तुकडे बाउलमध्ये भरून घेऊन त्यामध्ये नारळी भात भरून घेतलेला आहे. मस्त टेस्टी तयार झालेला नारळी भात मस्त दाबून असा बाउलमध्ये भरून घ्यायचा. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून सांगायला विसरू नका. मस्त तयार झाला आहे आपला नारळी भात आणि टेस्टी अशा खोबऱ्याच्या वड्या. कशा वाटतायत, दिसतायत की नाही छान आणि चवीला पण एकदम टेस्टी आहेत. या मग खायला. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.